Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्वाच्या आणि तुमच्या गरजेच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. तुम्ही कितीही जिम केली, कितीही डाएट केलं, म्हणजे इतका वर्कआउट केला की तुम्हाला घाम येतोय, स्ट्रिक्ट डाएट केलं, क्रॅश डाएट जरी केलं तरी तुमचं वजन कमी होणार नाहीये. तुम्ही उपवास जरी धरले, उपास मार केलं, काहीच खाल्लं नाही तरी देखील तुमचं वजन कमी होणार नाहीये जर तुम्ही या 5 गोष्टी खात असाल. हो, मग तुम्ही कितीही वर्कआउट करा, कितीही महागड्या जिमला जा, औषध घ्या, सप्लिमेंट घ्या, पण जर या 5 गोष्टी तुम्ही खात असाल ना तुमच्या आहारामध्ये, तर तुमचं वजन अजिबात कमी होणार नाहीये आणि ते वाढण्यापासून तुम्हाला कोणी थांबवू देखील शकणार नाहीये. अशा भयानक या 5 गोष्टी आहेत आणि त्याच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, आज भारतामध्ये 13 कोटीपेक्षा जास्त लोक हे ओव्हरवेट आहेत, ओबेसिटीमुळे त्रस्त आहेत. तुमच्या लक्षात आलंय का की पूर्वी 30-35 वयाची लोक देखील सडपातळ होती, ताकदवान होती, त्यांच्यामध्ये तशी ऊर्जा होती आणि इतकी ऍक्टिव्ह ती होती. पण आजकाल तुम्ही जर बघितलं ना तर 20-25 वयोगटातली मुलं देखील इतकी ओबेसिटी आहे त्यांच्यामध्ये, इतकं वजन वाढलेलं आहे, ऊर्जा कमी झालेली आहे, ताकद नाहीये त्यांच्यामध्ये राहिलेली आणि हे सगळं होत आहे चुकीच्या खाण्यामुळे. हो, मग त्यांनी कितीही वर्कआउट केलं आणि चांगलं डाएट केलं तरी देखील त्यांचं वजन कमी होत नाही, कारण या 5 गोष्टी त्यांच्या आहारामध्ये त्यांनी समाविष्ट केलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला देखील जाणवेल की तुम्ही किती मोठी चूक करत आहात या 5 गोष्टी तुमच्या आहारामध्ये घेऊन, आणि तेच कारण आहे तुमचं वजन वाढण्यामागचं. आपण ज्या गोष्टी खातो ना त्याच आपलं शरीर घडवत असतात. तुम्ही जर योग्य खाल्लं तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही, पण जर तुम्ही या चुकीच्या गोष्टी खात असाल ना तर त्यामुळेच तुमचं वजन वाढत आहे. मग कित्येक लोक म्हणतात की मी खूप कमी खातो, अरे पण तुम्ही काय खाता हे देखील तितकंच महत्वाचं आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, कुठलाही व्यायामाचा व्हिडिओ यामध्ये नाहीये. तर मी तुम्हाला फक्त 5 गोष्टी सांगणार आहे आणि ज्या तुम्ही खाणं बंद केल्यामुळे अवघ्या महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे 1 महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल, या 5 गोष्टी बंद करायचं खाणं, तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा, फक्त या 5 गोष्टी बंद केल्यामुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी विषय वजन वाढवणाऱ्या या 5 गोष्टी आता बंद करा. सो सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे साखर आणि गोड पदार्थ. साखर म्हणजे कॅलरी बॉम्ब आहे. हो, त्यामुळे इतक्या कॅलरीज वाढत असतात आणि ही साखर फक्त नुसती खाऊ नाही होत, तर तुम्ही चहा, कॉफी, काही काही लोक तर भाजी केली, थोडा पोहे केले, उपीट केलं की थोडीशी चिमूटभर साखर प्रत्येक ठिकाणी टाकायचीच आहे, भाजीमध्ये पण टाकायची आहे, काही बनवलं की साखर टाकायची आहे. मग तुम्ही बिस्किट्स खा किंवा काहीही मिठाई खा, सगळ्यामधून भरभरून साखर आपल्या पोटामध्ये जात असते आणि तेच कारण असतं आपलं वजन वाढण्याचं. म्हणूनच मी म्हंटल की साखर हा कॅलरीचा बॉम्ब आहे आणि तेच कारण आहे आपलं वजन वाढवण्यामागचं. आणि ती अशी चरबी असते की ती अजिबात बर्न होत नाही, ती अजिबात जळत नाही, तर शरीरामध्ये ती साठून राहत असते. कित्येक लोक म्हणतात की मी चहा पितो, पण दिवसभरातून जर 2-3 वेळा चहा झाला तर एका कपाला 2 चमचे साखर, मग दिवसभरातून किती आणि मग महिन्याभरातून तुमच्या पोटात किती साखर जाते याचा आपण विचार करतो का? तर नाही करत. आणि साखरेमुळे आपलं वजन हे वाढत असतं. आणि तुम्हाला माहितीये कधी कित्येकदा असं होतं की चहा बंद केला, साखर खाणं बंद केलं की एकदम आपलं डोकं दुखायला लागतं, कारण ते साखर हे देखील एक व्यसन आहे आणि यावरती देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो गोड पदार्थ खाणं बंद करा. आपले दुसरा पदार्थ की ज्यामुळे आपलं वजन वाढतं ते म्हणजे प्रोसेस्ड फूड, बाहेरचं फूड. कित्येक आता गोष्टी अशा आल्या की 2 मिनिटात बनतात, बाहेरून आणलं, पाणी टाकलं, 2 मिनिटात बनतात. मग चिप्स असो, वेगवेगळे नूडल्स असो, आणि ते सगळे प्रोसेस्ड फूड असतात. त्याच्यामध्ये काय असतं तर केमिकल्स असतात, मीठ असतं आणि तेल असतं, बाकी त्याच्यामध्ये पोषक तत्व अशी काहीही नसतात. सो तुम्ही ना फक्त महिनाभर हे 5 पदार्थ बंद करून बघा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो या प्रोसेस्ड फूड मध्ये ना अजिबात पोषक तत्व नसतात. अरे घरचाच आहार घ्या, क्वालिटी आहार घ्या, योग्य त्या क्वांटिटीने आहार घ्या आणि मग बघा तुमचं वजन झपाट्याने कमी होणार आहे. सो बाहेरचे प्रोसेस्ड फूड खाणं देखील बंद करणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामुळे देखील आपल्या शरीरामध्ये चरबी जमा होत असते, फॅट्स हे जमा होत असतात. पुढचं घातक फूड आहे वजन वाढवणारं, ते म्हणजे सॉफ्ट ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स. एका बाटलीमध्ये 10 चमचे साखर असते, 10 चमचे म्हणजे जर तुम्ही एक बाटली पिली ना की परत ती प्यावीशी वाटते, असे केमिकल्स त्याच्यामध्ये असतात. इव्हन प्रोसेस्ड फूड मध्ये देखील असतात. चिप्स खाल्ले ना की परत आपल्याला भूक लागते आणि परत आपल्याला ते खावंसं वाटतं. सॉफ्ट ड्रिंक्स देखील तसंच असतं आणि ह्या सॉफ्ट ड्रिंक्स, या कोल्ड ड्रिंक्समुळे 30% रिस्क वाढत असते वजन वाढण्याची, कारण त्याच्यामध्ये भरभरून साखर टाकलेली असते. आणि मग कित्येक बाटल्या अशा असतात की ह्याच्यामध्ये फ्रूट ज्यूस आहे. अरे तुम्ही घरी बनवा फ्रूट ज्यूस, बाहेरचा विकतचा फ्रूट ज्यूस घ्यायची काय गरज आहे, नुसती फळं देखील खाऊ शकतो ना. आणि या बाहेरच्या फ्रूट ज्यूसमध्ये जरी सांगितलं साखर नाही तरी नक्कीच साखर त्याच्यामध्ये असणार आहे. त्यामुळेच हे बाहेरच्या कोल्ड ड्रिंक्स पिणं बंद करा, सॉफ्ट ड्रिंक्स पिणं बंद करा आणि प्रोसेस्ड फूड खाणं देखील बंद करा.
चौथं महत्वाचं फूड आहे ते म्हणजे मैद्याचे पदार्थ. त्याच्यामध्ये फायबर अजिबात नसतं, त्यामुळे ना परत आपल्याला भूक लागते आणि मग परत परत ते खावंसं वाटतं. आणि हे मैद्याचे पदार्थ म्हणजे पिझ्झा, बर्गर, पेस्ट्री ह्याच्यामध्ये भरभरून मैदा असतो, त्यामुळे आपली इन्शुलिन लेवल देखील वाढत असते, शरीरातली साखर वाढत असते आणि म्हणूनच आपलं वजन वाढत असतं. सो हे मैद्याचे पदार्थ देखील खाणं बंद करा. अरे घरातली पोळी, भाकरी, चपाती ते खा. वजन कमी करायचं तर आपण इतकं तर नक्कीच करू शकतो. त्यामुळेच आत्ताच्या जनरेशनमध्ये इतकी वजन वाढ आहे, म्हणून दर 3 पैकी एक व्यक्ती तुम्हाला जाडेपणामुळे, वजन वाढीमुळे त्रस्त दिसत आहे. आणि हे वाढलेलं वजन फक्त शरीरावर परिणाम नाही करत, तर आपल्या मानसिकतेवर देखील परिणाम करत असतं, आपला आत्मविश्वास कमी करत असतं आणि वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देतं ते तर वेगळंच. सो मैद्याचे पदार्थ खाणं देखील बंद करा. फक्त 5 हे 5 तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो जर तुम्ही हे एक चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 1 महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. आता बघू आपला पाचवा आणि शेवटचा पदार्थ, ते म्हणजे तळलेले पदार्थ. सामोसा, वडापाव, भजी. एका वडापावमध्ये 300 ते 350 कॅलरीज असतात, 300 ते 350 कॅलरीज. आणि इतकं आपण खात असतो ना की आपल्याला वाटतं की हा माझं पोट भरलेलं आहे, पण थोड्याच वेळामध्ये ना आपलं शरीर सुस्तावतं, सुस्त पडतं. का? कारण ह्याच्यामध्ये असणाऱ्या कॅलरीज अशा असतात की त्या बर्न होत नाहीत, शरीरामध्ये चरबीच्या रूपामध्ये त्या साठून राहतात आणि म्हणूनच वजन वाढत असतं. आणि सगळ्यात आधी ना आपल्या पोटावरती चरबी वाढायला सुरुवात होत असते. तर मंडळी, तुमच्या शरीराचं भविष्य हे तुमच्या हातात आहे. वजन कमी करण्यासाठी नुसतं काही पण खाणं, भूक मारणं हे गरजेचं नाहीये, तर योग्य ते खाणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. बघा, ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही डाएट प्लॅन शेअर केला नाहीये, कुठलाही व्यायाम नाही सांगितलेला, कुठलीही औषध गोळ्या नाहीयेत. तर फक्त हे 5 पदार्थ आहेत की जे तुम्ही खाणं बंद केल्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये बदल झालेला दिसेल. तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 1 महिन्यानंतर चेक करा की महिनाभर गोड नाही खाल्लंय, प्रोसीड फूड नाही खाल्लेलं आहे, कोल्ड्रिंक, सॉफ्ट ड्रिंक्स, तळलेलं देखील नाही खाल्लेलं आहे आणि तुम्हाला तुमच्या वजनामध्ये हा फरक हा नक्की जाणवणार आहे. आणि त्यासोबतच मी तुम्हाला एक प्रोटिप देते, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण ह्याची वेळ ही फिक्स ठेवा. वेळ फिक्स ठेवली ना की त्याचा खूप चांगला परिणाम होतो वजन कमी करण्यासाठी. असं नाही की आज मी 9ला नाश्ता केला, उद्या मी 11ला करणार आहे. फिक्स वेळ ठेवा महिनाभर फक्त आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये चमत्कार. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ते म्हणजे जिद्दीची. असं नाही की आज केलं, आठवडाभर केलं आणि मग नंतर थांबलं, तुम्ही 5 दिवस डाएट केलं नंतर बंद केलं, 5 दिवस ठरवलं हे 5 पदार्थ नाही खाणार आणि मग 6व्या दिवशी लगेच खाल्ले, मग वजन कमी होणार आहे का? नाही. तर वजन कमी करण्यासाठी गरज आहे ती जिद्दीची, सातत्याची आणि आत्मविश्वासाची. स्वतःवर विश्वास ठेवा की हो मी करू शकतो. आणि जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो, स्वतःवर प्रेम करतो, तेव्हाच हे जग आपल्यावर विश्वास ठेवतं आणि आपल्यावर प्रेम करतं. सो सगळ्यात आधी ना तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा आणि मग बघा आणि मग सुरुवात करा वजन कमी करण्यासाठी. तसेच मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन खूप वाढलंय, ते कमी होतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, कारण ते देखील हे 5 पदार्थ खात असतील आणि म्हणूनच त्यांचं वजन वाढलेलं असेल. पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर ते देखील हे बंद करतील आणि त्यांचं वजन देखील अगदी घर बसल्या कमी व्हायला त्यांना नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्या संध्याकाळी 7 वाजता. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.